का वाटतं सर की अ, का मनसेमधून लोक का सोडून चालले आहेत? आता जे युवक येत आहेत ते थोडा काळासाठी असतात, नंतर जातात, का असं होत आहे?
नाही तर इतकं म्हणजे आता कसं आहे, एकतर पक्ष खूप आताच्या कंडिशनला विधानसभेत मागच्या कॉर्पोरेशनपासून आणि हे सगळं तर पक्षाचं आत्मचिंतन चालू आहे. ह्या जी लोकं सोडून जातात ते वेळेपुरते पक्ष साथ देणारे असतील असं मला वाटतं. परंतु प्रत्यक्ष राजसाहेबांनी ह्याच्यात जर प्रत्येक वार्ड वाईज आणि कार्यकर्त्याचं ओपन मनोगत वेग म्हणजे आता त्यांनी जितके उमेदवार उभे होते विधानसभेला त्या सगळ्या उमेदवारांना नेत्यांना बोलून साहेब संवाद करतात. पण मध्ये जे पदाधिकारी आहेत ना, हे पदाधिकाऱ्यांचे जर खऱ्या अर्थाने मुलाखत झाली आणि पदाधिकाऱ्यांबद्दल सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आपलं मत व्यक्त केलं तर मनसे बाळासाहेबांसारखाच शिवसेनेसारखा पक्ष होईल असं मला वाटतं. ते हळवे आहेत तसे, म्हणजे लढवय्ये तर आहेतच, अविनाश जाधव लढवय्ये आहेत, पण थोडंसं हा जो इफेक्ट झाला विधानसभेचा हा खूप मोठा झाला आणि हा सर्वसामान्य माणसाला नाही तर सर्वांनाच अनाकलनीय आहे तो. त्याचा विचार म्हणजे ठीक आहे, अंडर करंट होता असं सगळे बोलतात, सगळं काय म्हणजे सत्ताधाऱ्यांना त्यांचं सांगावं लागतं, विरोधकांना विरोध करावा लागतो, पण प्रत्यक्ष काय झालेलं आहे हे मतदार राजालाच माहीत आहे. आणि त्या ई व्ही एमवर प्रत्येक वेळेस आपण ई व्ही एमकडे जातो, परंतु प्रत्यक्ष लोकांनी काय मतदान केले, लोकांचा कल काय हा पाहिल्याशिवाय तर कळणार नाही ना. पण ह्या सगळ्याचं विवेचन हे राजसाहेब स्वतः करतील त्यावेळेस सगळं बाहेर येईल. तुम्ही आम्ही सांगून किंवा तुम्ही आम्ही बोलतो त्याच्यावर नाही होणार आहे. हे राजसाहेबांच्या तोंडून जे वाक्य येणार ना बाहेर त्याच्यावरती पूर्व दिशा ठरणार. आणि पक्षाचं ध्येय धोरण काय उद्या असणार आहे. सोडून गेले राजसाहेब एकटे शिवसेनेतून बाहेर आले होते, त्यांनी एवढा मोठा पक्ष निर्माण केला. पक्ष आहे, माणसं येतात जातात, पक्षावर त्याचा कार्यकर्ते रोटेशनमध्ये असतं पक्षाचं काम. निवडणुका येतात, परत निवडणुका येणार, हारजीत होत असते, परंतु निवडणूक झाल्यानंतर जे पक्ष जे कार्यकर्ते सोडून जातात त्यांच्याबद्दल आज भाष्य भाष्य करणं योग्य नाही. कालांतराने त्यांनी जी कृती पुढे अवलंबणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
दोन हजार एकोणीसला तुम्ही चेंबूरमध्ये उभा उभा होतात मनसेकडनं, हां, नेहरू नगरमधून.
नेहरू नगरमध्ये हां
मग तेव्हाचा आणि आताचा मनसेमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही बा, आता तर मी ज्यावेळेस उभा होतो त्यावेळेस मला दहा हजार मतं मिळाली, पण आता तर तिथल्या उमेदवाराला तीन साडेतीन हजाराच्याच आसपास मतं मिळाल्यात. म्हणजे प्रत्यक्ष दिवसेंदिवस मतदाराचा कल वाढला पाहिजे, पण तो कमी कमी झाला ना. मी तर पंधरा मी चेंबूरला राहतो, परंतु कुर्ल्यातून उभं राहिलो तर मला पंधरा दिवसात मला दहा हजार मतं मिळाली. माझ्या प्रचाराची जर तुम्ही त्या क्लिप वगैरे सगळ्या पाहिल्या तर त्या प्रचाराची सिस्टम कार्यकर्त्याची पण प्रत्यक्ष पदाधिकाऱ्यांची मोठ जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत पार्टी मजबूत होणार नाही. पदाधिकारी तळ्यात मळ्यात असतात असं मला वाटतं, कारण माझ्या निवडणुकीत मला तसं जाणवलं आणि हे स्पष्ट बोलल्यामुळं कुणाला राग आला तर मला त्याचं वाईट नाही वाटणार, पण प्रत्यक्ष जे त्या विभागातले पदाधिकारी असतात ते नेहमी तळ्यात मळ्यात करतात, म्हणून निवडणुकीत उमेदवाराची हार होती. आणि प्रत्येक मा कार्यकर्ता एक गोष्ट विसरतो की जो पदाधिकारी जो कार्यकर्ता आहे तो पदाधिकारी होतो, जो पदाधिकारी आहे त्याला निवडणुकीत तिकीट मिळतं, पण ती जे आपल्याबरोबर सहकार्य असतात ते नंतर ते एखाद्याला निव पद निवडणुकीचं तिकीट मिळाल्यानंतर बाकीचे चलबिचल होतात, त्याच्यामुळे मनसेत जास्त हरण्याची शक्यता आहे असं मला वाटतं, कारण माझ्यासाठी तसंच झालं.
मग तुम्ही अजूनही अ, मनसेमध्ये कार्यरत आहात?
हो, मी मनसेमध्ये कार्यरत आहे. माझा मुलगा विद्यार्थी सेनेचं चेंबूर विभागाचा सरचिटणीस आहे. तर मनसेत आम्ही आहे, आम्ही मनसेत आहोत, परंतु आता पार्टीचा जो आदेश असेल तसं आम्ही काम करतो, पण साहेबां साहेबांपर्यंत सत्य गोष्टी ज्या आहेत त्या पोचल्या तर मनसेत बाळासाहेब म्हणजे जे शिवसेनेची स्ट्रॅटेजी होती, जी मराठी माणसासाठी बाळासाहेबांची स्ट्रॅटेजी होती तीच राजसाहेबांची आहे. मराठी माणसांसाठी तळमळ आहे सगळं काय, परंतु कार्यकर्ता जो पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे त्याच्यापर्यंत साहेबांचे खरे विचार जात नाही. तेवढ्या म्हणजे वेळेपुरतं फक्त साहेबांचा जे जे काय करतात आणि बाकीच्या वेळेस पदाधिकारी कार्यकर्ते काय करतात ते कोणाला कळतच नाही ना. जोपर्यंत ते परफेक्ट कळत नाही तोपर्यंत मनसेचा विकास होणार नाही.
चलो, हे अ, चेंबूर नेहरू नगर म्हणजे कुर्ल्यामधून दोन हजार एकोणीसला मनसेमधून उभे होते आणि त्यांचं ते मत आहे, म्हणूनच कुठेतरी कार्यकर्ते नाराज आहेत आणि म्हणूनच कुठेतरी मनसेची पावर कमी होत चालली असं यांचं मत आहे. पुढे.